नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये एक कैरी टाकून अप्रतिम अशी रेसिपी तयार करणार आहोत. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण या पाण्याला एक चांगली उकळी मारून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांनंतर या पाण्याला चांगली उकळी आलेली असेल. आता इथे आपण एक कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. ही कैरी आपल्याला चिरून घ्यायची आहे. अगदी खूप बारीकही नाही किंवा खूप मोठीही नाही, या पद्धतीने ही कैरी आपल्याला चिरून घ्यायची आहे. आता इथे ही जी कैरी आहे ती थोडीशी पाडाला आलेली आहे, तर इथे आपल्याला या पद्धतीची कैरीसुद्धा चालू शकते. फक्त इथे आपल्याला कैरी जास्त पिकलेली घ्यायची नाही. आता इथे आपण ही कैरी जी आहे ती चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण याच पद्धतीने एक कैरी इथे चिरून घेतलेली आहे. ही चिरून घेतलेली कैरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता यानंतर इथे आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण जी बारीक चिरून घेतलेली कैरी आहे ती कैरी आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. आता कैरी आपण या पाण्यामध्ये घातल्यानंतर इथे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे थोडेसे या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याला एक चांगली उकळी मारून घ्यायची आहे. आता इथे दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या पाण्याला एक चांगली उकळी आलेली आहे. आता इथे आपण ही जी कैरी आहे ती चेक करून घेणार आहोत. एका सुरीच्या साहाय्याने किंवा एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण ही कैरी चेक करून घेऊयात. तर ही कैरी इथे मऊ अशी झालेली आहे. यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि ही जी कैरी आहे ती आपल्याला पाण्यातून काढून घ्यायची आहे. इथे आपण याच पद्धतीने ही सर्व कैरी या पाण्यामधून काढून घेणार आहोत आणि एका साईडला ही कैरी आपल्याला ठेवून द्यायची आहे.
आता इथे आपण एका पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायची आहे. इथे आपल्याला ही जी मोहरी आहे ती छान अशी तडतडून द्यायची आहे. आता यानंतर इथे आपण अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे घातल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी हिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा धणे पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. अगदी चिमूटभर हळद इथे आपण यामध्ये टाकलेली आहे आणि बारीक केलेली बडीशेपची पावडर इथे आपण यामध्ये टाकलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ते जळणार नाहीत. आता इथे आपण एक छोटी अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे इथे आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे आपण यामध्ये जो गूळ घातला होता तो गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे कैरीचे काप गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण कैरी उकडताना यामध्ये मीठ घातले होते. यानंतर इथे आपल्याला आता मीठ घालण्याची गरज नाही. इथे आपण हे थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे मी यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त असा हा कैरीचा पदार्थ तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त असा झालेला आहे. अगदी पाहता क्षणी तोंडात टाकावा असा हा कैरीचा पदार्थ. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेणार आहोत. आता इथे आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कैरीचा हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.